महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांना प्रतिमाह 1500 रुपये देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर अनेक महिलांनी आपली कागदपत्र देण्यासही सुरुवात केली आहे. मात्र सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होतीये. पाहूया आपण या बहिणीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा अजितदादा यांना असलेला हा मेसेज काय आहे. आदरणीय एकनाथ दादा शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, सोबत अजितदादा. पत्र लिहिण्यास कारण की तू सुरू केलेली लाडकी बहीण माझी या योजनेअंतर्गत आम्हाला महिना 1500 रुपये देणार आहेस, पण दादा हे पैसे आम्हाला नको. याबद्दल तू गॅसचे दर कमी कर, विजेचा दर कमी कर, चांगले रस्ते तयार कर, ट्रॅफिकची समस्या सोडविण्याचा प्रयत्न कर, जेणेकरून तुझ्या भावोजींना पैशांची चणचण भासणार नाही. त्यांच्या कमी पगारात कमाईत तुझी बहीण सुखी राहील. दादा, आणखी एक विनंती करते, तुझ्या लाडक्या भाचा भाचीची शाळेची फी पण कमी करता येते का ते बघ, जेणेकरून त्याला चांगले उच्च शिक्षण घेता येईल. दादा, आम्हाला 1500 रुपये खरंच नको देऊ, पण आमच्या संसारात ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जरूर दे. तुझी लाडकी बहीण. अशा आशयाचं पत्र एका महाराष्ट्रातील बहिणीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना लिहिलंय. Star 24 Fast News Prakash Shelke, Sinnar.